Kedgaon येथील श्रीमंत सद्गुरू शंकर शेठ महाराज मठाच्या वतीनं मठाधिपती अशोकदादा जाधव यांच्या नेतृत्वाखाली श्री दत्त महायाग करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या जास्तीत जास्त अग्निकुंडांचा विक्रम केला. 17 नोव्हेंबर 2024 रोजी या यज्ञामध्ये एकूण 1313 अग्निकुंड वापरण्यात आले. याची रेकॉर्ड नोंद करण्यात आली. मोठ्या उत्साहात 1313 यजमानांच्या हस्ते श्री दत्त महायागाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये 13,000 भाविक उपस्थित होते व या महायागाची India Book of Record, Asia Book of Record व इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली होती. त्याचं प्रमाणपत्र आज महाशिवरात्रीच्या दिवशी देण्यात आलं. हे प्रमाणपत्र व मेडल नॅशनल रेकॉर्ड बुकचं निर्णायक अशोक अडक यांच्या हस्ते मठाधिपती अशोकदादा जाधव यांना सुपूर्द करण्यात आलं. यावेळी मठाचे सेवेकरी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाशिवरात्रीच्या दिवशी मोठ्या प्रमाणावर महायागाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक उपस्थित होते. मठाच्या वतीनं सद्गुरू शंकर महाराज जयंती व दत्त जयंती उत्सव तसेच इतर धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे करण्यात येतात. श्रीमंत सद्गुरू शंकरशेठ महाराज मठाची रेकॉर्डमध्ये नोंद झाल्यानं या रेकॉर्डचा महाराष्ट्रभर अभिनंदन होत आहे.
नमस्कार, मी अशोक आदक, एशिया बुक ऑफ रेकॉर्डतर्फे आलेलो आहे मी. आणि आता हा जो रेकॉर्ड झाला आहे तो रेकॉर्ड काय त्याच्याबद्दल आपण 2 मिनटं बोलू. जय शंकर सेवा मंडळ त्यांनी काय रेकॉर्ड केला आहे की मॅक्सिमम फायर पिट्स महादत्त यज्ञ जो होता त्यासाठी केला आहे रेकॉर्ड. आणि लिडरशिप कोणाची आहे? अशोक दादांची आहे, ते आपल्या समोरच आहेत. हा नोव्हेंबर 17ला 2024ला झाला होता आणि 1313 हवन त्यावेळी यूज केले होते आणि 1313 यजमान होते त्यावेळेला महादत्त यज्ञासाठी आणि टोटल 13,000 DOT होते. आणि हा record Asia book of record आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डतर्फे कन्फर्म झालेला आहे.
जयशंकर. सद्गुरू शंकर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आज महाशिवरात्रीच्या पर्वकाळीनिमित्त आज जमलेला हा अथांग जनसमुदाय आणि सद्गुरू शंकर महाराजांचा आणि सद्गुरू दत्त महाराजांच्या कृपा आशीर्वादाने जे काय धर्मकार्यासाठी भगवंताने एक नियोजित केलेलं चैतन्यमय सेवा, यज्ञसेवा म्हणजे हे पूर्व म्हणजे कलियुगामध्ये, द्वापारयुगामध्ये, त्रेतायुगामध्ये, सतयुगामध्ये जे काही यज्ञसेवेंची परंपरा होती, हीच यज्ञसेवा भगवंत आपल्याकडून निमित्त मात्र करून घेत आहे. आणि आपण जे काय दत्तयागाचं नियोजन करत आहे, दत्त म्हणजे देणारा भगवंत, आणि ह्या दत्तयागाचं सुटसुटीत आपल्या जनतेला आणि आपल्या लोकांना सहजरित्या तो यज्ञसेवा घडून येण्यासाठी हा चाललेला एक जी काही भगवंतानी एक नियम, भगवंतानी एक चैतन्यमय अनुष्ठानात्मक करून आमच्याकडून जी काही सेवा भगवंत करून घेतात आहे ती भगवंत एक सोज्वळ मनाने आम्ही करायचा प्रयत्न करतो आहे. याच्या आधी नारायणपेठ येथे 1001 शाकरकुंडात्मक दत्तयाग झालता. आम्हाला वाटलं होतं त्यावेळेस आता हा भरपूर मोठा होईल, पण त्याच्यानंतर एक वर्षाच्या आतच परत 1313 कुंडात्मक दत्तयाग सेवा महाराजांनी करून घेतली. आता परत मायंबा येथे 2 तारखेला 500 कुंडात्मक नवनाथ याग आहे. त्यानंतर 10 एप्रिलला कानिफनाथ येथे 500 कुंडात्मक नवनाथ याग आहे. तर ही भगवंताच्या कृपा आहे. आज ही महाशिवरात्रीच्या दिवशी हा 101 कुंडात्मक रुद्रयागाची सेवा भगवंतांनी करून घेतली. आणि याने काय होतं की धर्माचे अनेक लोक एक संघटित होऊन एक समाजाची सेवा, म्हणजे एक आपण नाव जर घेतलं ओम नमः शिवाय किंवा ओम गुरुदेव दत्त, तर ते एक नाव होतं. पण हेच 1000 लोकांनी मिळून घेतलं तर 1000 गुणिले आपण 1000 नामाच्या आहुत्या घेतल्या आणि 1000 लोक असेल तर 10 लाख नामाचं हवन एक तासात घडतं. ही संघटनेची शक्ती आहे आणि नामस्मरणाची ताकद आहे. जेणेकरून धर्माचं कार्य लोकांना यज्ञाची आपुलकी वाटते, यज्ञाची सेवा आणि आपल्या धर्माची जी सनातन परंपरा आहे, धर्माची जी काय सुद्धा आहे, धर्माची जी काय तृप्ती आहे, नामस्मरणाची जी महती आहे, हीच नामस्मरण करत असताना ज्या काय स्वाहाकार रूपी आपण अवथ्या देतो आणि अग्निनारायणाला, यज्ञनारायणाला जी काही तृप्तता मिळते, यातनं भगवंताची प्रत्येकावर कृपा भेटते आणि अनेक डिवोटीजला, त्यामुळं अनेक लोकांना नाना प्रकारे त्यातले अनुभव येतात. यामुळेच हा समाज एकत्र आणण्याचं काम सद्गुरू शंकर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने करतात, ते करत राहतील. आणि त्यांनी आम्हाला अनेक ह्या सर्व सेवकांना अशीच ताकद देव, असंच मोठं कार्य त्यांनी करून घेऊ, हीच मी महाशिवरात्री दिवशी शंकरबाबांना प्रार्थना करतो. आणि मिळाले हे सगळे पुरस्कार, एशिया बुक इंटरनॅशनल पुरस्कार, भारतरत्न पुरस्कार, विश्वरत्न, जे काय भारतीयरत्न, विश्वरत्न पुरस्कार, हे सर्व हे जे काय सगळे पुरस्कार हे सद्गुरूंच्या शंकर महाराजांच्या चरणी समर्पित आहेत आणि त्यांच्या चरणी समर्पित राहतील, कारण ते आहेत म्हणून हे सगळं कार्य आणि त्यांच्याचमुळे हे सगळं घडते. अशीच त्यांनी आमच्या सर्व सेवकांवर, सर्व भक्तमंडळावर अशीच कृपा राहावी. जय शंकर.